Powai येथील आर एस स्टुडिओमध्ये आज घडलेल्या थरारक घटनेचा शेवट पोलिसांच्या धाडसी कारवाईनं झाला. स्टुडिओमध्ये सतरा मुलं आणि दोन नागरिकांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचा पोलिसांच्या चकमकीत मृत्यू झाला. या संपूर्ण कारवाईत पोलीस अधिकारी एपीआय अमोल वाघमारे यांनी विशेष भूमिका बजावली. ही घटना पवई येथील आर एस स्टुडिओ परिसरात सकाळी घडली. आरोपी रोहित आर्याकडे एअरगन असल्याचं दिसल्यामुळे तो गोळीबार करू शकतो अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली होती. परिस्थिती तणावपूर्ण बनल्यानं मुंबई पोलिसांच्या क्यूआरटीला बोलवण्यात आलं. कमांडो प्रशिक्षण घेतलेल्या एपीआय अमोल वाघमारे यांनी अग्निशमन दलाच्या शिडीच्या साहाय्यानं स्टुडिओच्या बाथरूमची काच फोडून आत प्रवेश केला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता रोहित आर्यावर गोळी झाडली. त्यात आर्याचा जागीच मृत्यू झालाय. त्याच क्षणी स्टुडिओत ओलीस ठेवलेले सर्व एकोणीस नागरिक सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या धाडसी कारवाईमुळे पोलिसांनी एक मोठी घटना टाळली आहे. वाघमारे यांचं शौर्य आणि पोलीस दलाची तत्परता याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की अशा प्रकारच्या परिस्थितीत सेकंदाचंही महत्त्व असतं. आमच्या जवानांनी योग्य निर्णय घेतला आणि निरपराधांचा जीव वाचवला. या घटनेमुळे पुन्हा एकदा सिद्ध झालं की मुंबई पोलीस नेहमी सदैव तत्पर आणि जनतेच्या सुरक्षेसाठी सज्ज आहेत.